उमेदवारी जाहीर होताच पैलवानांचा जल्लोष. अबकी बार चंद्रहारचे पोस्टर झळकले तर सांगलीची जनता चंद्रहारला लोकसभेत पाठवणार, जिल्हाप्रमुख संजय विभुते यांनी कंबर कसली. काल मिरजेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची जनसंवाद सभेला पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी हजेरी लावून डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर केली. उमेदवारी जाहीर होताच पैलवानांचा जल्लोष पाहायला मिळाला आणि अबकी बार चंद्रहार असे पोस्टर झळकले. तर यावेळी सांगलीची जनता ही पैलवान चंद्रहार पाटील यांना संसदेत पाठवल्याशिवाय राहणार नाही. 2024 लाख महाविकास आघाडी आणि शिवसेनेची लाट आहे. चंद्रहार पाटील यांना निवडून आणण्यासाठी जिल्हाप्रमुख संजय विभुते यांनी कंबर कसली आहे.
सांगली जिल्ह्यातील तमाम शिवसैनिकांसाठी आनंदाचा क्षण आहे. आज या मैदानावरती सगळे शिवसैनिक जे लाखोच्या जनसंख्येने उपस्थित होते, त्यांनी आनंदोत्सव साजरा केला आणि मला खात्री आहे की ज्या उमेदवाराची वाट, ज्या पैलवानांची वाट या ठिकाणी सांगली जिल्ह्यातली तमाम जनता पाहत होती, महाराष्ट्राला जो या ठिकाणी उलगडा होत नव्हता त्याचा उलगडा आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांनी केलेला आहे. उद्याचा खासदार हा चंद्रहार पाटीलच असणार आहे. माहिती आहे की 2014 पेक्षा 2024 ची लाट ही फक्त महाविकास आघाडी आणि शिवसेनेची लाट असणार आहे. महाराष्ट्राचा डबल महाराष्ट्र केसरी सांगली जिल्ह्याचा मल्ल या वेळेला संसदेमध्ये सांगली जिल्ह्यातून वाजत गाजत जाणार आहे. सांगली जिल्ह्यातली जनता चंद्रहारला डोक्यावर घेऊन नाचणार आहे, याची आम्हाला सर्व शिवसैनिक खात्री आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.